तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांना आता निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी GR काढून माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासनाचा उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभाग यांच्यामार्फतचा 28 मार्च 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत आता बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन या ठिकाणी दिलं जाणार आहे. इतर इमारत व इतर बांधकाम कामगार व्यवसायामधील कामगारांच्या हिताचे रक्षण करण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन आणि सेवा शर्ती अधिनियम 1996 लागू केलेला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात इमारत व इतर बांधकाम कामगार अंतर्गत नियम 2007 या ठिकाणी अस्तित्वात आलेला आहे. या नियमाअंतर्गत जे आहे अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांची स्थापना करण्यात आलेली आहे. वयाच्या 18 वर्ष पूर्ण झालेले वयाच्या 60 वर्षापर्यंतच्या बांधकाम कामगारांनी मागील एका वर्षात किमान 90 दिवस काम केले असल्यास मंडळाकडे या ठिकाणी नोंदीत करून घेतले जाते. त्याच्या या ठिकाणी नोंदणीचे दरवर्षी त्यास नूतनीकरण करावे लागते आणि संबंधित कामगारांना या ठिकाणी त्याचा सक्रिय म्हणजे जीवित नोंदणी कालावधीत या ठिकाणी मंडळांच्या विविध योजनेचा लाभ देण्यात येतो. आता या अनुषंगाने जे आहेत महाराष्ट्र शासनामार्फत जे आहे इतर बांधकाम कामगार जे बांधकाम कामगार मंडळातील जे रजिस्ट्रेशन केलेले बांधकाम कामगार आहेत त्यांना आता ज्यांचं वय 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना या ठिकाणी निवृत्ती वेतन लागू करण्यासंबंधी संबंधी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने या GR मार्फत माहिती दिलेली आहे. आता पात्रता यामध्ये बघितलं तर निवृत्ती वेतन तुम्हाला घ्यायचं असेल बांधकाम कामगार मंडळांतर्गत तर तुम्हाला काय पात्रता लागते ते महत्त्वाचं असणार आहे. म्हणजेच आता जे ज्यांची नोंदणी मंडळाकडे आहे त्यांचं वय 60 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे आणि सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती किंवा पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तरी ते स्वतंत्रपणे या ठिकाणी पात्र राहणार आहे. म्हणजे तुमचे जर नवरा बायकोची या ठिकाणी नोंदणी असेल आणि नवरा बायकोचे वय हे 60 वर्ष पूर्ण झालेले असेल आणि तुम्ही बांधकाम कामगाराकडे नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला दोघालाही वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी जे आहे निवृत्ती वेतन दिलं जाणार आहे. पती आणि पत्नी त्यांच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराची पती पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहील. आता दोन्हीपैकी एकांचा जरी मृत्यू झाला तरी दोन्हीपैकी एक या ठिकाणी पात्र राहणार आहे. त्याचबरोबर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत या ठिकाणी जे प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनासाठी या ठिकाणी प्राप्त राहणार आहे. या ठिकाणी बघितलं तर स्वातंत्र्य लाभ या ठिकाणी राज्य सरकारमार्फत दिला जाईल. स्वातंत्र्य या ठिकाणी जे आहेत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन दिला जाईल. तुम्हाला या ठिकाणी जे आहेत काही निषेध सुद्धा या ठिकाणी त्यांनी लावलेले आहे. म्हणजे आपण बघितलं पात्रता जी होती ती 60 वर्ष होती, प्रत्येकाला वेगवेगळे या ठिकाणी जे आहेत निवृत्ती वेतन मिळणार आहे ही या पात्रतेमध्ये त्यांनी सांगितलं. आता निषेधमध्ये त्यांनी काय सांगितले की पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार या ठिकाणी निवृत्ती वेतनाचे प्रमाण या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे जर तुम्ही मंडळाकडे 10 वर्ष तुमची नोंदणी पूर्ण केलेली असेल तर तुम्हाला 50% दरवर्षी म्हणजेच तुम्हाला 6,000 रुपये निवृत्ती वेतन या ठिकाणी दिलं जाईल. आता तुमचं वय हे 60 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे, त्यावेळेसच तुम्हाला या ठिकाणी 6,000 रुपये महिना या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी 6,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर जर तुमचं निवृत्तीवेतन हे 15 वर्ष असेल तर तुम्हाला 9,000 रुपये मिळतील. आणि जर तुमचं निवृत्तीवेतन म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे तुमचं नोंदणीचं वर्ष हे 20 वर्ष असेल तर तुम्हाला या ठिकाणी 12,000 रुपये मिळतील. सदर योजनेअंतर्गत होणारा खर्च हे महामंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकरामधून या ठिकाणी भागवण्यात येणार आहे आणि महामंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपक्रमांचा आढावा घेऊन सदर निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी शर्तीमध्ये बदल करणे याबाबत सर्व जे अधिकार असेल ते मंडळ मान्यतेअंती शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. आता तुम्हाला जे आहेत निवृत्तीवेतनाकरिता मंजूर करण्याची कारवाई कशी असेल, म्हणजेच तुम्हाला आता जे तुमचं निवृत्तीवेतन तुम्हाला 60 वर्ष पूर्ण झालेले, आता तुम्हाला निवृत्तीवेतनाचा फॉर्म भरायचा आहे, तो कुठून मिळेल तर या ठिकाणी लक्षात ठेवा. आता तुम्हाला सर्वात अगोदर सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या बांधकाम कामगाराने www.mahabocw.in या संकेतस्थळावर जायचं आहे. म्हणजे ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांची ही वेबसाईट आहे, यावर तुम्हाला जायचं आहे. विनामूल्य प्राप्त जे डाउनलोड आहे याच्यावर क्लिक करून त्या ठिकाणी नमुना अर्ज प्रपत्र अ याप्रमाणे जे आहे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सदरचा अर्ज पूर्णपणे भरून बांधकाम कामगारांनी त्यांचे आधार कार्ड त्यांच्या जिल्ह्यामधील ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यांचा इमारत कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी यांच्याकडे तुम्हाला जमा करायचा आहे. संबंधित प्रभारी जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची मान्यतेस या ठिकाणी जे आहे निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र सह प्रस्ताव मंडळ मान्यतेस या ठिकाणी सादर करावे. एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र या ठिकाणी जे आहेत प्रपत्र क संबंधित प्रभारी जिल्हा इमारत बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यावे. मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित कामगारांना या ठिकाणी निवृत्ती वेतन क्रमांक या ठिकाणी प्रमाणपत्रासह देण्यात येणार आहे. आणि देण्यात एकदा या ठिकाणी हा प्रमाणपत्र देण्यात आला तर त्यानुसार वर्षानुवर्षे या ठिकाणी तुम्हाला जे निवृत्ती वेतन या ठिकाणी मिळत राहणार आहे. आता निवृत्ती वेतन कोणत्या बँक खात्यामध्ये मिळेल? आता बांधकाम कामगारास त्यांचे बँक खाते बदलवायचे असल्यास तसा अर्ज त्या प्रभारी जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्रामार्फत या ठिकाणी तुम्हाला मंडळात सादर करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला जर तसं करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमचं बँक खात्यांचे स्टेटमेंट किंवा बँक खात्यांचं पासबुक या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. जे तुम्हाला बदलवायचं असेल ते या ठिकाणी देऊ शकता. सदर निवृत्ती वेतन कामगारांची नोंदणी या ठिकाणी एकात्मिक कल्याणकारी मंडळांचे संगणीकरण प्रणालीद्वारे या ठिकाणी घेण्यात येईल आणि संबंधित बांधकाम कामगारांच्या खात्यावर निवृत्ती वेतन जमा करण्यात येणार आहे. सदर योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यानुसार जे आहे या ठिकाणी कारवाई कशा पद्धतीने असेल ते आपल्याला पुढे समजणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला निवृत्ती वेतनाचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते बघून घ्या. आता सर्वात अगोदर निवृत्ती वेतन हे 60 वर्ष ज्या कामगारांचं पूर्ण झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे सर्वात अगोदर कामगारांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, कामगारांचे नोंदणी क्रमांक टाकायचे आहे आणि आधार क्रमांक टाकायचे आहे. त्याचबरोबर जन्मतारीख या ठिकाणी कामगारांची टाकायची आहे. वयाचे 60 वर्षे पूर्ण झाल्यांचा दिनांक कोणत्या तारखेला तुम्हाला 60 वर्षे पूर्ण झालेले आहे ते टाकायचे आहे आणि तुम्ही बांधकाम कामगाराकडे कोणत्या तारखेला या ठिकाणी प्रथम नोंदणी केलेली होती, प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्यांचं ठिकाण तुम्ही टाकू शकता. नोंदणी कालावधींचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे, किती वर्ष तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी होते आणि नूतनीकरणाचा दिनांक या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. म्हणजे तुम्ही एका जिल्ह्यामध्ये जर तुम्ही या ठिकाणी नोंदणी केलेली होती, कायम त्याच जिल्ह्यामध्ये होते, तर तुम्हाला या ठिकाणी एकच या ठिकाणी जिल्ह्यांचं नाव तुम्ही टाकू शकता. जसं तुमचं या ठिकाणी दिनांक असेल 1/1/2005 असेल आणि तुम्ही 2005 1/1/2005 ते 2025 पर्यंत जे आहे तुम्ही एकाच जिल्ह्यामध्ये असेल, जसं हिंगोली जिल्हा आहे, या हिंगोली जिल्ह्यामध्येच होते तर या ठिकाणी हिंगोली जिल्हा टाकायचा आहे. इतर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर या ठिकाणी खाली तुम्हाला माहिती भरावी लागेल. जर तसं केलेलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी माहिती भरण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर बँक तपशील, आता ज्या बँक खात्यामध्ये तुम्हाला निवृत्तीवेतन घ्यायचं आहे त्या बँकेचं नाव टाका, खाते क्रमांक टाका, IFSC code टाका आणि बँक खात्यांचं तुम्हाला एक पासबुकचं झेरॉक्स या ठिकाणी जोडायचं आहे. त्याचबरोबर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत तुम्ही लाभ घेत आहात का? जर घेत असाल तर होय करा, नसेल तर नाही करा. कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत तुम्ही लाभ घेत आहात का? जर घेत असाल तर होय करा किंवा नाही करा. या ठिकाणी ही संपूर्ण माहिती सत्य असल्याबाबतची या ठिकाणी तुम्हाला स्वाक्षरी करावी लागेल. तुम्ही वरील माहिती जी आहे संपूर्ण सत्य भरलेले, बांधकाम कामगाराचे या ठिकाणी नाव टाकायचं आहे, वरती तुम्हाला सिग्नेचर करायचे, तुमची स्वाक्षरी करायची आहे. आता प्रपत्र ब निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र, हा शिफारस प्रमाणपत्र जे आहेत प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी, जिल्हा इमारत बांधकाम कामगार सुविधा केंद्र, जिल्हा तुमचं जे असेल त्यांच्या अंतर्गत या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वात अगोदर या ठिकाणी तुमचं नाव, नोंदणी क्रमांक आणि तुम्हाला जे आहेत 60 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक या बाबी टाकून तुम्हाला जे आहे दरवर्षी किती या ठिकाणी निधी मिळेल या ठिकाणी हे जे आहेत प्रभारी ठरवेल आणि तुम्हाला जेवढं वर्ष झालेलं आहे 10 वर्ष 15 वर्ष त्यानुसार वेगवेगळे या ठिकाणी जे आहेत तुम्हाला निवृत्तीवेतन मिळणार आहे. आता निवृत्तीवेतन मिळण्याअंतर्गत वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जर नोंदणी केलेली असेल किंवा वेगवेगळ्या या ठिकाणी नोंदणीचं तुम्हाला जे आहेत प्रमाणपत्र सादर करावं लागेल. प्रपत्र क्रमांक क अंतर्गत या ठिकाणी हा जो आहे तुम्हाला सादर करावा लागेल, ज्यामध्ये तुमचं नाव असेल, तुमचा नोंदणी क्रमांक असेल आणि हे जिल्हा इमारत बांधकाम कामगार सुविधा केंद्र अंतर्गत या या दिनांकामध्ये या ठिकाणी नोंदणीत केलेलं होतं या ठिकाणी तुम्हाला सादर करून सांगावं लागेल. आता प्रपत्र क्रमांक ड या अंतर्गत ड सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला जे आहे निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र तुम्हाला देईल. आता हा जो प्रमाणपत्र आहे तुम्हाला लेखाधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत मिळणार आहे. त्यासाठी हा जो प्रमाणपत्र आहे सर्वात महत्त्वाचा आहे, म्हणजे तुम्हाला निवृत्तीवेतन लागू करण्याबाबतचा हा प्रमाणपत्र असेल. म्हणजे आता तुम्हाला एकदा क्रमांक भेटला म्हणजे तुम्हाला निवृत्तीवेतन लागू झालं, आयुष्यभर तुम्हाला निवृत्तीवेतन या ठिकाणी मिळत राहील. आता यामध्ये बघितलं तर प्रपत्र ड अंतर्गत निवृत्तीवेतन क्रमांक या ठिकाणी प्रमाणपत्र असेल, ज्यामध्ये प्रमाणित करण्यात येते की श्री या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. तुम्ही जे निवृत्तीवेतनसाठी अर्ज करत आहात त्यांचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे. नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचं जे बांधकाम कामगारांतर्गत जे नोंदणी क्रमांक आहे ते टाकायचं आहे आणि किती वर्ष या ठिकाणी तुमचं नोंदणी होते ते टाकायचं, म्हणजे 10 वर्ष असेल, 15 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, जे नोंदणी असेल दिनांक आहे त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि या ठिकाणी वयाची जे 60 वर्ष तुम्हाला कोणत्या तारखेला पूर्ण झालेले ते टाकायचं आहे. आणि तुम्हाला आता यानुसार जे दरवर्षी तुम्हाला रक्कम किती मिळणार या ठिकाणी जे आहेत या ठिकाणी टाकण्यात येईल आणि त्यानुसार त्यांना दिनांक यापासून जे निवृत्तीवेतनासाठी पात्र ठरवण्यात येईल. म्हणजे जसं तुम्ही आज अर्ज केलं आणि उद्या तुमचा अर्ज मंजूर झाला आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते 1 एप्रिल 2025 पासून या ठिकाणी तुम्हाला निवृत्तीवेतनासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे असे या ठिकाणी लिहून देण्यात येईल. कोणत्याही तारीख असू शकते ती आणि त्यांचा तुम्हाला निवृत्तीवेतनाचा क्रमांक देईल, म्हणजे तुम्हाला दरवर्षी एवढी रक्कम तुम्हाला तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होईल. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला निवृत्तीवेतनाचा हा फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला जवळच्या जे तुमचं इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांचा सेतू केंद्र आहे, सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचं आहे. जमा केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे एकदा प्रमाणपत्र तुम्हाला निवृत्तीवेतनाचा भेटला मात्र तुम्हाला दरवर्षी तुम्हाला निवृत्तीवेतन मिळणार आहे. आता निवृत्तीवेतन पुन्हा मी सांगतोय, 10 वर्ष जर तुम्ही काम केलेलं असेल, निवृत्तीवेतनामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्हाला 6,000 रुपये भेटतील. 15 वर्ष जर तुम्ही निवृत्तीवेतन 15 वर्ष जर तुम्ही नोंदणी केलेली असेल मंडळाकडे तर तुम्हाला 9,000 रुपये दरवर्षी भेटतील आणि 20 वर्ष जर तुम्ही या ठिकाणी नोंदणी केलेलं असेल तर तुम्हाला 12,000 रुपये दरवर्षी या ठिकाणी मिळतील. तर अशा प्रकारे बघितलं तर निवृत्ती वेतन या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत लागू झालेलं आहे. आता निवृत्ती वेतन सुद्धा सर्वांना मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.